100% खात्री देऊन सांगते की एकदा का तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला दुसरा कोणताच उपाय करायची गरज नाही. तुमचा चेहरा अगदी 15 शेड गोरा होईल फक्त एक टोमॅटो वापरून. काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचा आहे एक ताजा टोमॅटो. टोमॅटो स्वच्छ धुवून आपल्याला किसून घ्यायचा आहे. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, तसेच व्हिटॅमिन ए असतं, जे त्वचेला खोलवर जाऊन स्वच्छ करतं आणि त्वचेमध्ये मॉइश्चर निर्माण करतं. तसेच बऱ्याचदा आपण ऑफिसच्या कामासाठी बाहेर जातो किंवा कामानिमित्त बाहेर पडतो, त्यावेळेला काय होतं, आपल्या त्वचेमध्ये खोलवर धूळ जाऊन बसते, डर्ट जाऊन बसते. मग अशा वेळेस त्वचा स्वच्छ करण्यासाठी टोमॅटो हे एक उत्तम ब्लीच आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही आहे की ज्याचा इलाज निसर्गामध्ये उपलब्ध नाही, फक्त आपल्याला त्या गोष्टी जाणून घेण्याचा उशीर असतो. आता व्यवस्थित मी टोमॅटो किसून घेतलेला आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि यामध्ये आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत. बऱ्याच जणांना टोमॅटोची ॲलर्जी असते, तर अशा व्यक्तींनी टोमॅटो चेहऱ्यावर लावायच्या आधी थोडंसं पॅच टेस्ट करून पहा आणि तरीही तुम्हाला सूट होत नसेल तर हा उपाय नाही केला तरीही चालेल. आता यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट आपण ॲड करणार आहोत ती म्हणजे आंबे हळद. एखाद्या किराणा स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण ॲड करणार आहोत ती म्हणजे मध. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मधामुळे आपल्या त्वचेला नैसर्गिक ओलावा मिळतो, तसेच आपला चेहरा मस्त हिऱ्यासारखा चमकायला लागतो. आता या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे, अजिबात घाई करायची नाही. आता हे मिश्रण चेहऱ्याला लावायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, चेहरा स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर मस्त चेहऱ्यावरती हे मिश्रण आपल्याला लावायचं आहे. लावल्यानंतर 10 मिनटं आपल्याला आपला चेहरा सुकून द्यायचा व्यवस्थित आणि त्यानंतर आपण 10 मिनिटांने आपला चेहरा वॉश करू शकतो. तुम्ही चेहऱ्याबरोबरच हात आणि पायांना देखील हे मिश्रण लावू शकता. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण जे आहे ते चेहऱ्याला लावायचे. तुम्ही ब्रशच्या साहाय्याने लावू शकता किंवा हातानेही लावू शकता. याच्यामध्ये आपण आंबे हळद वापरले. आंबे हळदमुळे काय होतं, आपली जी त्वचा आहे ती खोलवर जाऊन स्वच्छ होते. तसेच आपल्या चेहऱ्यावर जे टॅनिंग आलेलं असतं, काळे डाग, काळेपणा, तो चुटकीसरशी दूर होतो. जर तुम्हाला हा उपाय करायला जमलं नाही तर मी तुम्हाला सजेशन देईल की थोडीशी आंबे हळद तुम्ही फक्त एकदा रात्री चेहऱ्याला अप्लाय करून पहा आणि सकाळी तुम्हाला फरक जाणवेल. ज्या जॉब करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांनी शनिवार रविवारी हा उपाय केला निवांत तरीही चालेल आणि ज्या गृहिणी आहेत त्यांनी अगदी दुपारच्या वेळेला जेव्हा कामाची आवराआवर होईल त्यावेळेला तुम्ही हा उपाय करून पहा आणि यानंतर झालेला इफेक्ट तर तुमच्या समोरच आहे.
तुम्ही पाहू शकता की हाताच्या त्वचेमध्ये एवढा बदल झाला आहे, तर चेहऱ्याच्या स्किनमध्ये किती बदल होईल. कोणताही फिल्टर मी इथे यूज केलेला नाही आहे. याचा जो रिझल्ट आहे तो तुमच्या समोर आहे. अगदी 100% खात्रीने मी सांगते की तुम्हाला या उपायाचा 100% भरपूर फायदा होईल. बाजारातले महागडे क्रीम, फेसवॉश, साबण यूज करू नका असं मी बिलकुल सांगत नाही, परंतु नैसर्गिक उपाय जे आहे ते आपल्याला कोणतीही हानी पोहोचवत नाही आणि निसर्गाने जर आपल्यासाठी एवढं वरदान दिलं आहे तर आपण त्याचा फायदा का नाही घ्यायचा. रिझल्ट तुमच्या समोरच आहे. अगदी 10 मिनटं मी हाताला हे मिश्रण लावून ठेवलं होतं. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोनदा करू शकता. चांगल्या रिझल्टसाठी तुम्ही आठवड्यातून 5 दिवसही करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लगेच एक लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.